Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा चिखली महामार्गालगतच्या जंगलात एका पित्याने आपल्या अडीच वर्षांच्या जुळ्या मुलींची निर्घृण हत्या केल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. पत्नीशी झालेल्या वादावरून संतापलेल्या या पिताने प्रथम मुलींचा गळा चिरून खून केला आणि नंतर दोन्ही मृतदेह जंगलात फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. घटनेच्या चार दिवसानंतर आरोपी पतीने स्वतः पोलीस ठाण्यात हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर हा धक्कादायक प्रकार समोर आला. मृत मुलींची नावे आहेत प्रणाली राहुल चव्हाण आणि प्रतीक्षा राहुल चव्हाण. दोघींचं वय केवळ अडीच वर्ष होतं. या प्रकरणात आरोपी राहुल शेषराव चव्हाण वय तेहतीस वर्षे, जो सध्या पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राहुल चव्हाण हा पुण्यातील एका I T कंपनीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. तो पत्नी आणि दोन मुलींसह पुण्यात राहत होता. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पती पत्नींमध्ये सतत वाद होत होते. घटनेच्या चार दिवस आधी दोघांमध्ये मोठं भांडण झालं होतं, ज्यानंतर पत्नीनं रागाच्या भरात दोन्ही मुलींना राहुलकडे ठेवून माहेरी निघून गेली. पत्नी गेल्यानंतर चार दिवस राहुल त्या दोन्ही मुलींसोबत पुण्यातच होता. परंतु दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच एकवीस ऑक्टोबर रोजी त्याने दोन्ही मुलींना घेऊन दुचाकीवरून आपल्या मूळ गावी रुई, तालुका मनोरा, जिल्हा वाशिम येथे जाण्यासाठी प्रस्थान केलं. प्रवासादरम्यान राहुलच्या मनात आत्महत्येसह अनेक नकारात्मक विचार येत होते. तो बुलढाणा जिल्ह्यात प्रवेश करताच देऊळगाव राजा तालुक्यातील अंढेरा फाट्याजवळ जंगलात पोहोचला. तेथे दुपारी सुमारास एक वाजताच्या दरम्यान त्याने एका निर्जन ठिकाणी दोन्ही मुलींना नेलं आणि धारदार शस्त्राने दोघींचा गळा चिरून खून केला. यानंतर दोन्ही मृतदेह रस्त्यापासून सुमारे वीस मीटर अंतरावरच्या घनदाट झाडीत फेकून दिले. हत्या केल्यानंतर राहुल चव्हाण शांतपणे आपल्या रुई गावात परतला. तो चार दिवस तिथेच राहिला, पण कोणालाही काही सांगितलं नाही. शेवटी चोवीस ऑक्टोबरच्या सायंकाळी त्याने केलेल्या कृत्याची माहिती स्वतःच आपल्या नातेवाईकांना दिली. नातेवाईकांनी त्याला घेऊन वाशिम जिल्ह्यातील आसेगाव पोलीस ठाण्यात नेलं. तेथे ठाणेदार रामकृष्ण भाकडे यांच्याकडे त्याने गुन्ह्याची कबुली दिली. हो, मीच त्या दोन मुलींची हत्या केली, असे त्याने सांगितले. यानंतर आसेगाव पोलिसांनी आरोपी राहुल चव्हाणला अंढेरा पोलिसांच्या ताब्यात दिले. यानंतर पोलीस पथक आरोपीला घेऊन घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे तसेच अंढेरा पोलीस घटनास्थळी उपस्थित होते. फॉरेन्सिक टीमने त्या ठिकाणची सखोल पाहणी केली. मात्र मृतदेह कुजल्यामुळे जागेवरच शवविच्छेदन करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
या प्रकरणाची अंढेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या घटनेनंतर परिसरात आणि समाजात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. अडीच वर्षांच्या दोन चिमुकल्या प्रणाली आणि प्रतीक्षा यांचा मृत्यू झाल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे. एका पित्यानेच आपल्या दोन निष्पाप मुलींचं आयुष्य संपवलं. दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दोन लक्ष्म्या कायमच्या हरवल्या. या घटनेनं केवळ बुलढाणा जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.